मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर गावोगावी, तालुकास्तरी, शहरोशहरी महिलांनी तहसील कार्यालय, अंगणवाडी कार्यालयासमोर तुफान गर्दी करायला सुरुवात केली. आवश्यक असणारी ती कागदपत्रे आणि फॉर्म भरण्यासाठी महिलांचा हा उत्साह बघून पुरुष मंडळी काहीशी गमतीच्या स्वरूपामध्ये म्हणा किंवा काही जण तक्रारीच्या स्वरूपात म्हणा मुख्यमंत्र्यांकडे एक सूर आवळत होते आणि तो सूर असा होता की लाडक्या बहिणींसाठी मात्र केलं पण भावांचं काय झालं? तर मग मुख्यमंत्र्यांनी तुमचं म्हणणं ऐकलंय आणि पंढरपुरी विठ्ठलाच्या दरबारी त्यांनी एक घोषणा केली आहे ती लाडक्या भावांसाठीची. काय आहे लाडक्या भावासाठीची योजना, सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. Ladki Bahin योजनेला भरभरून प्रतिसाद मिळत असताना आता Ladka Bhau yojana सुरू करत असल्याची घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी बुधवारी केली. युवकांसाठी, युवकांच्या प्रशिक्षणासाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर केली. या योजनेद्वारे 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6,000, डिप्लोमा असणाऱ्यांना 8,000 तर पदवी उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये मिळणार असल्याची घोषणा यावेळी मुख्यमंत्र्यांनी केली. युवकांमधील कौशल्य वाढावं, एक कुशल कामगार तयार व्हावा हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर युवक नोकरीच्या व्यवसायाच्या शोधामध्ये भटकत असतात, पण अनुभवाची कमतरता असल्यामुळे त्यांना नोकरी मिळवण्यासाठी म्हणा किंवा व्यवसाय निवडण्यासाठी अपयश यायला लागतं आणि त्यामुळं बेरोजगारीचं प्रमाण वाढतं. बेरोजगारीचं प्रमाण कमी करण्यासाठी, ते नियंत्रित आणण्यासाठी शासनानं ही योजना राबवायचं ठरवलं आहे. त्यासाठी युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्यासाठी क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता दिली आहे. आता पाहूया या योजनेची पात्रता काय आहे. पात्रता क्रमांक 1, उमेदवाराचं वय 18 ते 35 वर्ष इतकं असावं. पात्रता क्रमांक 2, उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर इतकी असावी. पात्रता क्रमांक 3, शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागी होणार नाहीत किंवा ते या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. पात्रता क्रमांक 4, उमेदवार महाराष्ट्राचा अधिवासी असला पाहिजे, त्याची उमेदवाराची आधार नोंदणी असावी. पात्रता क्रमांक 6, उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. पात्रता क्रमांक 7, उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त असावा. ही झाली योजनेमध्ये सहभागी होणाऱ्या उमेदवारांची पात्रता. आता आपण पाहूया जिकडे उमेदवार सहभागी होणार आहेत, ज्या ठिकाणी ते काम करणार आहेत, अशा उद्योगांच्या आस्थापनांची काय पात्रता असणार आहे त्याच्याबद्दल आपण थोडक्यात एक आढावा घेऊया.
सदर योजनेकरिता आस्थापना आणि उद्योगासाठीची पात्रता. क्रमांक 1, आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना किंवा उद्योग कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नवीनता विभागाच्या संकेतस्थळावरती नोंदणी केलेली असावी. पात्रता क्रमांक 3, उद्योगाची स्थापना किमान 3 वर्ष पूर्वीची असावी. पात्रता क्रमांक 4, उद्योगांनी EPF, ESIC, GST, certificate of incorporation, DPIIT व उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी. आता आपण कार्य प्रशिक्षण कार्यक्रम आणि त्याचं स्वरूप थोडक्यात समजून घेऊ. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा 6 महिने असेल. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र देण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण झालेल्या उमेदवारांना आस्थापन उद्योग यांना योग्य वाटल्यास तेथेच रोजगार देण्याचा निर्णय आस्थापन किंवा उद्योग हा यांचा असेल. शैक्षणिक अर्हतेप्रमाणे विद्यावेतन दिले जाईल. विद्यावेतन हे थेट बँकेच्या खात्यामध्ये दिलं जाईल. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असल्यास प्रशिक्षणार्थ्यास त्या महिन्याचे विद्यावेतन अनुदेय राहणार नाही. प्रशिक्षणार्थी सोडून गेल्यास तो पात्र राहणार नाही आणि एका उमेदवारास एकदाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता शैक्षणिक अर्हतेचे प्रमाण काय असणार आहे, आपण ते थोडक्यात जाणून घेऊया. पहिला, 12वी पास जो विद्यार्थी असेल, जो युवक असेल, त्याला 6,000 रुपये प्रति महिना इतकं वेतन दिलं जाईल. जो ITI किंवा पदविका असेल त्याला 8,000 रुपये इतकं विद्यावेतन दिलं जाईल आणि जो पदवीधर पदव्युत्तर असेल त्याला 10,000 इतकं विद्यावेतन प्रति महिना दिलं जाईल. आपण या योजनेमध्ये सहभागी असलेल्या उमेदवारांची पात्रता पाहिली. हे उमेदवार जिकडे जाऊन प्रशिक्षण घेणार आहेत अशा उद्योगांची सुद्धा आपण पात्रता पाहिली. या कार्यक्रमाचं, या योजनेचं स्वरूप आपण पाहून घेतलं. आता आपण थोडक्यात जाणून घेऊया मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना ही जी आहे त्या योजनेतील जे उद्योग आहेत ते उद्योगांची यादी नेमकी कोणती कोणती आहे, जिकडे जाऊन हे उमेदवार काम करू शकतात, त्या उद्योगाची यादी आपण थोडक्यात जाणून घेऊया. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत पात्र आस्थापना उद्योगांच्या यादीमध्ये खाजगी सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग, शासकीय निमशासकीय आस्थापना किंवा उद्योग, स्टार्टअप्स, सहकारी संस्था, सामाजिक संस्था, सेवा क्षेत्रातील खाजगी सार्वजनिक कंपन्या किंवा संस्था ज्याच्यामध्ये CA firm, law firm, media, hospitality etcetera अशा अशा ठिकाणी हे युवक प्रशिक्षण घेऊ शकतात, तिथे जाऊन ते काम करू शकतात आणि प्रति महिना त्यांच्या शिक्षण अर्हतेनुसार त्यांना विद्यावेतन दिलं जाईल. तर जे काही पात्र उमेदवार असतील त्यांनी लवकरात लवकर हा फॉर्म संकेतस्थळावरती जाऊन भरून घ्यावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून लाडक्या भावा योजनेसाठीच्या ज्या काही शिफारसी आहेत, ज्या काही पात्रता आहेत त्यांना त्या समजून याव्यात. यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.